इगतपुरी तालुक्यातील खैरगावची शिदवाडी भागातील जंगली भागात असलेले अवैधरित्या गावठी दारू बनवणारे दोन अड्डे घोटी पोलिसांनी नष्ट केलेत. पहिल्या अड्ड्यावर एक लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचे तर दुसऱ्या अड्ड्यावर चौऱ्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचे दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य व मुद्देमाल पोलीस पथकाने जागेवरच नष्ट केलाय. घोटीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद पाटील, श्री रोही पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे यांच्या नेतृत्वाखाली केशव बस्ते, डहाळे, दिवे आदींनी ही धडक कारवाई केली. ही कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, उपविभागीय पोलीस अधिकारी बाबुराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस कर्मचारी नितीन कटारे यांच्या फिर्यादीवरून पहिल्या घटनेत संशयित दिलीप शीद राहणार शिदवाडी याच्यावर तर दुसऱ्या घटनेत संशयित एकनाथ शीद, कृष्णा शीद या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांची चाहूल लागताच संशयित आरोपी जंगलात पसार झालेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ अतकरी, इगतपुरी.